नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण एका काकडीच्या प्लॉटवर आलेलो आहे. तर इथं बघू शकता तुम्ही, खूप चांगल्या प्रकारे हा काकडीचा प्लॉट आहे आणि या प्लॉटवर सध्या फ्रूट सेटिंग होत आहे. बघू शकता, असे छोटी फ्रूट सेटिंग इथे सुरू आहे. बट या फ्रूट सेटिंगमध्ये आपल्याला सगळ्यात जास्त इथे फ्रूट गड, म्हणजे हे जे नवीन सेटिंग आहे त्याची गड खूप जास्त प्रमाणात सुरू आहे. तर <clears throat> आपण इथे बघूया की अशा प्रकारे सुरुवातीला अशा प्रकारे हे जे फ्रूट्स आहे अशा प्रकारे पिवळे पडतात व पिवळे पडल्यानंतर हे इथून गळून पडतात. इथे तुम्ही बघू शकता, <clears throat> यामध्ये भरपूर आपल्याला ते प्रमाण इथं आढळून येत आहे. बघा, हात लावल्याबरोबर ते आपल्या हातात येत आहे किंवा अशा प्रकारे पिवळे पडले आणि ते तुटून पडत आहे. तरी एक न्यूट्रिशन डिफिशियन्सी आहे. या न्यूट्रिशन डिफिशियन्सीवर आपल्याला जर क्युअर करायचं असेल तर आपण काही उपाययोजना करणे गरजेचे आहे. तरी यावर जर आपण दोन फवारणी काढल्या व त्या फवारणीमध्ये आपण बॅसिलस सबटिलिस 50 ग्रॅम, त्यासोबत 5G 50 ml, calcium nitrate 100 gram व बोरॉन 30 ग्रॅम याप्रमाणे जर प्रतिपंप आपण फवारणी केली व त्याचे 1 ते 2 स्प्रे आपण जर घेतले तर ही जे फ्रूट ड्रॉपिंगची समस्या आहे आपण खूप चांगल्या प्रकारे इथे क्युअर करू शकतो. चांगल्या प्रकारे त्यावर आपण नियंत्रण मिळवू शकतो. व त्याचप्रमाणे ड्रीपद्वारे जर आपण खालून फॉस्फोसिया 50 मिली प्रति 200 लिटर पाणी याप्रमाणे सोडलं तर नवीन फ्रूट सेटिंग येणारे ते सुद्धा चांगले येईल, फ्लॉवरिंगसुद्धा चांगली होईल व या फवारणीवर ड्रीपद्वारे जे आपण यावर उपाययोजना करू त्या वाटे खूप चांगल्या प्रकारे आपल्या फ्रूट गडवर आपण नियंत्रण मिळवू शकू. तरी फॉस्फोसिया या IPL biological कंपनीच्या मार्केटमध्ये अवेलेबल आहे व तसेच बॅसिलस सबटिलिस हे सबटिलिन या नावाने मार्केटमध्ये IPL बायोलॉजिकलचे अवेलेबल आहे. तरी तुम्ही हे घेऊन आपल्या काकडीमधील फ्रूट ड्रॉपिंग ही समस्यावर खूप चांगल्या प्रकारे निवारण करू शकता. धन्यवाद.